नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत शेतामध्ये. तर शेतामध्ये हे आंब्याचं झाड आहे, पहा कसं फुटलंय, नवीन त्याला पालवी आलेली आहे. खूप छान दिसतंय ते झाड. आम्ही शेतात झाडे लावायला आलेलो इथं. नारळाची झाडं आहेत ते लावायचे, पण जुनी झाडं आम्ही लावलेली ती पहा कशी इथं फुटलीत चांगले. काही काही झाडांना मोहर पण लागलेलं आहे, पहा तुम्हाला दाखवेल ते. अशा पद्धतीने हे आंब्याचं झाड बघा कसलं चांगल्या पद्धतीने फुटलेलं आहे. हे आम्ही विद्यापीठातून आणलेली झाडे इथं पंधरा झाडं आणली होती विद्यापीठातून. त्याच्यातलं हे पण एक आहे, काही गेली काही आहेत. आणि बघा हे पण आहे विद्यापीठातूनच आणलेलं आहे आंब्याचं झाड. बघा हे नारळाचं झाड, हे एक चिंचेचं झाड आहे. बघा हे कसं वाढलंय, आता भरपूर मोठं झालंय हे पण. आणि हे आहे जांभळाचं झाड. बघा हे जांभळाचं झाड तर केवढं झालंय, खूप मोठं झालेलं आहे ते पण. काही नारळाचं झाड आम्ही नवीन लावले आज. अशा पद्धतीने आम्ही नारळाची, आंब्याची, सगळे फळांची झाडं लावलेली आहेत. काही गेल्या वेळेस लावलेलं, पावसाळ्याच्या वेळेस लावलं होतं, ते पण कसं फुटून भारी झाले. हे आंब्याची लावल्यात आत्ता, हे पण नारळाचंच आहे. हे याला दोन तीन वर्ष झाले लावलेलं, ह्याला बघा कसा मोहर आलाय. ओढ्याच्या कडेला लावलेले इथं बघा ही पाईप वगैरे. हे एक सीताफळाचं आहे, हे पण चिंचेचेच आहे. चिंचेची दोन तीन झाडं आहेत. बघा हे छोटंसे पण कसलं भारी दिसतंय. काही नारळाचं एक आणखीन एक लावलेले. नारळाची खूप झाडं आहेत, आंब्याची पण लावलीत. आता आंबे पण आपल्याला खूप आलेले आहेत. हो का, हे एक आंब्याचं खूप वर्षाचं आहे, पण ह्याला पहिल्यांदाच मोहर आलाय. इकडं पण बघा आंब्याची इथं आंब्याचे झाड बघा, हे पण कसलं फुटलं या. नवीन पालवी आलेली ह्या झाडाला.
हे झाड आपलं कवठाचं आहे. हे पण दोन तीन वर्ष झाले लावलेलं. आता हे आंब्याचं झाड आहे बघा. काही असं पायाने दाबून वगैरे त्याला व्यवस्थित लावावं लागते. खड्डा घेऊन लावलेलं आहे आपण हे झाड. अशा पद्धतीने आम्ही सतत झाडांची लागवड करत असतो. आंब्याची पण लावलेली तिकडे मी दाखवण परत गेल्यावर. Thank you.